हॅलो, शब्दफुलेवर ऐकूयात katha खिडकी भाग 3. लेखन अभिषेकी, आवाज सुजाता. आता 15-20 दिवस झाले होते हा प्रकार चालू होऊन. मुक्कामाकडे जात असताना माणूस कधीतरी चुकीच्या मार्गाला लागतो. तो मार्ग त्याला गुंतवून ठेवतो, त्याच्या मुक्कामापासून त्याला दूर करत असतो. कितीही मोहक आणि योग्य वाटत असला तरी तिथे रमायची त्याला परवानगी नसते, कारण मुक्कामावर त्याची कोणीतरी वाट बघत असतं. त्याला पुढे जावंच लागतं. कधी कधी चुकलेला हा मार्ग चकवाही ठरू शकतो. त्यात किती वेळ घालवायचा हा मोलाचा आणि मूल्याचा मुद्दा असतो. इथून वेळेत निघणं हे सरस ठरतं. सतत वाहणाऱ्या नद्यांनाही मर्यादा असतात. मलाही आता हे निरर्थक वाटू लागलं होतं. ही जागा सोडून दुसरीकडे जावं हे सोयीस्कर वाटत होतं. त्या बारकीशी असलेला सहवास, तिच्या सोबत घालवलेल्या चांगल्या किंवा वाईट आठवणी सोडून पुढे जावं लागणार होतं. ही अपरिचित, अनाहूत आणि भरकटलेली यात्रा अर्धवट सोडून पुढे जायचा निर्णय मी एकाएकी घेतला होता. मन थाऱ्यावर नसल्याने निर्णय पटकन झाला. आज रात्री तिला भेटण्याचा प्रयत्न करावा आणि निघून जावं. मूळ रस्ता सोडून भूलभुलैयात भटकण्याचा काय उपयोग? रात्री मी खिडकीशी बसलो. ती तिच्या वेळेवर आली. नेहमीप्रमाणे तिचा उद्योग चालूच होता. मी शांतपणे तिच्याकडे बघत होतो. आज खाली नाही गेलो. तिच्या गोड गोऱ्या गोबऱ्या गालांना हाताने ओढावं आणि गालांची पापी घ्यावी असं वाटत होतं, पण ते शक्य नव्हतं. मग रात्रीच्या धुक्यात ती नाहीशीही झाली. मन खूप भरून आलं होतं. मी जाऊन अंथरुणावर पडलो, पण तिचा गोजिरा चेहरा काही डोळ्यासमोरून जात नव्हता. रात्री कधीतरी झोप लागली. 2-3 दिवसात कुठल्या तरी मित्राकडे मुक्काम हलवायचा विचार ठरला होता. सहज आवराआवर सुरू केली. त्या बारकीचं जे स्केच मी काढलं होतं त्याचे अनेक झेरॉक्स काढले होते. त्याचा गठ्ठा पडून होता. तो तिच्याकडेच सोपवावा असं वाटलं. त्याच कट्ट्यावर तो ठेवून द्यावा असं वाटलं. दुपारची वेळ होती. मी तो गठ्ठा उचलला आणि खाली जाऊ लागलो. तो गठ्ठा घेऊन मी त्या कट्ट्यावर जाऊन बसलो. रस्त्यावर देखील काही वर्दळ नव्हती. तो गठ्ठा मी तिथे ठेवला आणि उगाच तिथे बसून राहिलो. मनातल्या मनात त्या अज्ञात मुलीशी वार्तालाप करत होतो. तू कोण आहेस? मलाच का दिसायचीस? तुझं माझं काही नातं आहे का? असेल तर घाबरतेस कशाला? माझ्यासमोर यायचं ना. तुझं अस्तित्व आहे का नाही हेही मला माहीत नाही. तू फक्त माझ्या मनात आभासी जगात आहेस का?
पण मग फक्त ह्याच जागेवर का दिसतेस? या जागेशी काय नातं आहे तुझं? तुझ्या असलेल्या नसलेल्या अस्तित्वाने माझी झोप उडालीये. गेले 15 दिवस माझं आयुष्य पार बदलून गेलंय. एकाएकी काळाचा असा कोणता काटा फिरला की तू माझ्या आयुष्यात प्रवेश केलास? माझं आयुष्य त्या घड्याळाच्या काट्यासारखं होऊन बसलंय. रोज त्याच जागेवर जाऊन पुढे जायचं, गोल गोल फिरत राहायचं. हे वर्तुळ कधी संपणार? रात्र झाली की मी या कट्ट्यावर ओढला जातो. तुझ्या आभासी छायेवर विश्वास ठेवून मी सर्वस्व पणाला लावलं, पण कुठेतरी गफलत नक्कीच झालीये. काहीतरी आहे जे मला माझी ओळख विसरायला भाग पाडतंय, कुठल्या तरी अज्ञात गुहेत ओढू पाहतंय. मनात विचारांचं काहूर माजलं असताना कसल्या तरी चाहुलीने माझं मन भानावर आलं. एक आजीबाई तिकडून चालत येत होत्या. हातात काठी होती, डोळ्यांवर जाड भिंगांचा चष्मा, पाठीचा बाग झाला होता. त्या चालत चालत कट्ट्याजवळ आल्या. अंगावर फिकट गुलाबी रंगाची साडी होती. हातातील गडद चॉकलेटी रंगाची काठी साडीच्या रंगाला मॅच होत होती. त्या आजी कट्ट्यावर येऊन बसल्या. पोरा, इकडे मी येताना बघत होतास ना मला? मग उठून हात दिला असतास तर काय बिघडलं असतं? म्हाताऱ्या माणसांची मदत करावी. ओळख नसतानाही त्या अतिशय सहजपणे माझ्याशी बोलत होत्या. त्यांच्या त्या बोलण्याने मी माझ्या विचारातून पूर्णपणे भानावर आलो. माफ करा आजी, मी जरा माझ्याच विचारात गुंतलो होतो, लक्षात नाही आलं माझ्या. ठीक आहे रे, पण पुन्हा जर कोणी म्हातारं माणूस दिसलं तर मदत कर. आता अपेक्षा ठेवण्यापलीकडे आम्ही तरी काय करू शकतो म्हणा. असं म्हणत त्या हसल्या आणि दात नसलेलं त्यांचं तोंड दिसलं. सांगा आजी, तुम्हाला काय मदत करू? मीही मिश्किलपणे विचारलं. आधी मला सांग, या झाडाखाली बसून एवढा काय गहन विचार करत होतास? तो एक बुद्ध झाला, मग तो सफरचंदवाला झाला, आणि आता तूच की रे. <laughs> त्या पुन्हा हसल्या. मीही त्यावर हसलो आणि म्हणालो, काही नाही बघा, या मुलीच्या शोधात आहे मी. असं म्हणत मी त्या गठ्ठ्यातील एक कागद त्यांना दिला. त्यांनी तो कागद हातात घेतला आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. त्या टक लावून डोळे बारीक मोठे करून त्या कागदावरील मुलीच्या फोटोकडे बघू लागल्या. मला त्यांची प्रतिक्रिया अनपेक्षित होती, पण तो फोटो बघून त्या ज्या प्रकारे रिॲक्ट झाल्या त्यामुळे माझा उत्साह वाढला.
कारण त्या चिमुकलीला कोणीतरी ओळखतं ही नवी गोष्ट घडत होती. एखादा अजस्त्र दरवाजा उघडला जावा आणि त्यावरची धूळ उडावी असं वाटलं. मी त्या आजींना उत्साहाने विचारू लागलो, तुम्ही या मुलीला ओळखता आजी? हो, तुम्ही ओळखता, तुमचा चेहराच सांगतोय. सांगा ना आजी, ही कोण आहे? सांगा ना प्लीज. त्या आजी माझ्याकडे एकटक बघत होत्या. त्यांच्या डोळ्यात पाणी जमा झालं, पण ते अश्रू त्या बाहेर येऊ देत नव्हत्या. पण त्यांच्या चेहऱ्यावरील प्रश्नांची गर्दी काही कमी झाली नव्हती. कोण आहेस रे तू? अन का शोधतोयस या मुलीला? आणि हा फोटो कुठे मिळाला तुला? त्यांच्या आवाजात कंप जाणवला. आवाज पोटातून आल्यासारखा वाटला. गळ्याच्या सुरकुत्या हलत होत्या. त्या अधीरतेने माझ्याकडे बघत होत्या. सगळं सांगतो, पण तुम्ही हिला ओळखता का नाही ते सांगा. त्यासाठी माझा जीव टांगणीला लागलाय. मी काही वाईट माणूस नाहीये, इथे समोरच राहतो. माझ्यावर विश्वास ठेवा आजी. मी हिला काहीही नुकसान नाही पोचवणार, पण फक्त एकदा भेटायचं हिला. अनेक प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं घ्यायची आहेत. मी अडकलो यात. आजी प्लीज सांगा मला, फक्त हो म्हणा, मी सगळं सांगतो. हो, मी ओळखते हिला. त्या आजींच्या तोंडून निघालेले ते शब्द माझ्या अंतःकरणात जाऊन भिडले. समुद्राच्या लाटा खडकावर आदळतात तसे ते शब्द माझ्या कानांवर पडले. जे ऐकण्यासाठी, जे जाणून घेण्यासाठी मी गेले 15 दिवस आतुर होतो ते घडत होतं. काळाचा काटा पुढे सरकत होता. मी आजीबाईंना सगळं खरं खरं सांगितलं. अगदी पहिल्या रात्री काय घडलं तिथपासून मी काय काय केलं इथपर्यंत. सांगताना मला जराही दम पडत नव्हता. मी पटपट बोलत होतो. आता सांगा आजी, कोण आहे ही चिमुरडी? मला हिला भेटायचंय. तुम्ही ओळखता ना? आजीच्या चेहऱ्यावर हजार प्रश्न दिसत होते, पण कसली तरी तीव्र वेदना त्यांच्या डोळ्यात दिसत होती. आठवणींचा पेटारा उघडल्यावर माणूस कसा अस्थिर होतो तसा त्यांचा चेहरा झाला होता. त्या जागेवरून उठू लागल्या. मला भीती वाटली. त्या काही न बोलताच निघून जाऊ लागल्या. मी त्यांच्या दुखऱ्या नसेला तर छेडलं नाही ना म्हणून चिंतेत होतो. काय झालं आजी? अशा नका जाऊ प्लीज, मला काहीतरी सांगा. माझं काहीतरी चुकलं असेल तर सांगा, पण बोला काहीतरी. त्या आजी ताडकन मागे वळल्या आणि माझ्याकडे रोखून बघू लागल्या. त्यांना काहीतरी वाटलं आणि त्या माझ्याजवळ येत माझ्या डोक्यावर हात ठेवत एकटक बघू लागल्या. चल चल माझ्यासोबत, सांगते ही मुलगी कोण आहे.
खरं तर मला आता भीती वाटत होती. आजीला अचानक काय झालं म्हणून ती असं वागतेय असा प्रश्न पडत होता. पण भीती वाटेल असाच प्रकार घडत होता. त्यांच्यासोबत मी गेलो तर संकटात सापडेन की काय अशी भीतीही वाटत होती. ज्या मुलीला गल्लीत कोणीच ओळखत नाही तिला ह्या कशा ओळखत असाव्यात? नक्कीच काहीतरी अघोरी असेल. ही म्हातारी दिसते तशी नसेल, काहीतरी भानगड असेल हे नक्की होतं. पण आयुष्यभर मनात प्रश्न घेऊन जगण्यापेक्षा एकदाचं काय ते होऊन जाऊ देत असा विचार आला. आर किंवा पार होऊन जाऊ देत, या रहस्यावरून पडदा तरी हटेल. मी त्यांच्या मागून जाऊ लागलो. त्या आपल्या वेगात चालत होत्या. त्या म्हणाल्या, आता तरी हात धरशील ना? मला त्या शब्दांनी जरा अस्वस्थ वाटलं. ह्या आजीबाई मला काही इजा तर नाही ना पोचवणार? तंत्र मंत्र करणारी असेल तर अवघड आहे, मग मेलोच. अरे काय म्हटलं मी? त्या सावकाश म्हणाल्या. मी दबकतच त्यांच्या जवळ गेलो आणि त्यांनी माझा दंड आपल्या हाताने गच्च पकडला. हात पुरते सुरकुतलेले होते, थंड भासत होते. थरथर कापणाऱ्या हातांनी माझ्यावर जोर टाकला होता. इतका वेळ दिलखुलास वाटणाऱ्या आजीबाई आता मात्र मनात भीती निर्माण करत होत्या. कदाचित हा माझाच दृष्टिकोन असावा. विचार कंपन. काही अंतरावर असलेल्या एका सोसायटीत आम्ही जात होतो. खालच्या मजल्यावरच त्यांचं घर होतं. आजीबाई सावकाश चालत होत्या, पण त्यांच्या डोक्यात काहीतरी वेगानं सुरू होतं. त्यांचा चेहरा गहिरा झाला होता. त्या कसल्या तरी गहन विचारात गढल्या गेल्या होत्या. आठवणींचा पेटारा उघडल्यावर आपण हरखून जातो तसा त्यांचा चेहरा वाटत होता. डोळ्यात कुठल्या तरी खाणाखुणा उमटल्या होत्या. त्या मुलीच्या फोटोमुळे त्यांच्यात अमूलाग्र बदल झालेला दिसत होता. कोण आहे ती मुलगी? की होती? उलगडा होईपर्यंत मनात धाकधूक कायम राहणार होती. क्रमशः. खिडकी या कथेचा पुढचा भाग तुम्हाला ऐकायला मिळेल येत्या बुधवारी रात्री 8 वाजता. तर स्टे ट्यून shabdafule by Sujata. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा शब्दफुले प्रथमच ऐकत असाल तर लगेच हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी असलेलं बेल आयकॉन क्लिक करा, तर अपलोड झालेल्या नवीन कथेचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल तुमच्या मोबाईलमध्ये. कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. YouTube, Spotify, Gaana.com, JioSaavn, Apple podcast, Amazon music, Wynk music, Storytel Marathi अशा अनेक प्लॅटफॉर्मवर शब्दफुले ऐकता येईल. तिथे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि स्टार रेटिंग देऊन मला प्रोत्साहन द्या.
तुमचा फीडबॅक तुम्ही मला ईमेलने कळवू शकता. shabdphule@gmail.com हा आहे ईमेल ID. Shabdaphule या फेसबुक पेजवर तसंच sujata_shabdaphule या इंस्टाग्राम पेजवर तुम्ही मला फॉलो करू शकता. तिथे DM करून तुमचा फीडबॅक कळवू शकता. सर्व लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिल्या आहेत, नक्की चेक करा. शब्दफुलेशी कनेक्टेड राहण्यासाठी तुम्ही आमची व्हॉट्सअप कम्युनिटी जॉईन करू शकता. त्यासाठी मला नक्की संपर्क करा. तर आजच्या या भागात मी सुजाता आपला तुर्तास निरोप घेते. Stay blessed, stay blessed. Thank you. धन्यवाद.